उसाचा गोडवा, मसाल्यांचा तिखटपणा आणि बोराचा आंबटपणा अशा गुणधर्माने आणि पोषक तत्वाने परिपूर्ण असलेली भाजी म्हणजे भोगीची भाजी. नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे संक्रांतीचा आणि संक्रांतीची सुरुवात ही होते भोगीच्या भाजी. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये भोगीची भाजी कशी बनवायची, अगदी कमी साहित्यात पण खाण्यासाठी मस्त अशी टेस्टी. तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल आणि मराठवाडा किचनच्या पद्धतीनं जर तुम्ही बनवली, छोट्या छोट्या टिप्स मी सांगितलेल्या फॉलो केल्या तर तुमची सुद्धा भाजी तितकीच चविष्ट मराठवाडा किचनच्या पद्धतीनं बनेल. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे काय होईल, आपल्या मराठवाडा किचनमध्ये ज्या पारंपरिक नवनवीन आणि हटके रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा घरी बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकताय. चला मग आता वेळ कशाला घालवतोय, आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
भोगीची भाजी बनवण्यासाठी जे साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला सुरुवातीला दाखवते. आता ही भोगीची भाजी कशी प्रत्येकजण म्हणजे कमी जास्त प्रमाण किंवा आवडीनुसार यामध्ये भाज्या आपण टाकून ही भाजी बनवत असतो. तर आपल्याला 2 वाटण बनवून घ्यायचं आहे. सुरुवातीचं जे आपण वाटण बनवून घेणार आहोत त्यासाठी 2 चमचे तीळ, 2 चमचे खसखस आणि 2 चमचे तांदूळ घेतलेला आहे. तर स्वच्छ धुवून हे आपण खरपूस असं लालसर तांबूस रंगाचं होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता इथं हिरवं वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. इथं आपण चिरून वांग्याच्या फोडीसुद्धा घेतलेल्या आहेत, काळ्या पडू नये म्हणून आपण त्या पाण्यात ठेवलेल्या आहेत. सुरुवातीला आपल्याला हे वाटण तांदूळ, तीळ आणि खसखशीचं बनवून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी बारीक असं हे वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे या पद्धतीनं. त्यामुळं काय होतं, भाजीला दाटसरपणा छान येतो आणि चवसुद्धा अप्रतिम अशी याची लागते. तर आता आपल्याला हे सगळं वाटण तयार झालेलं एका वाटीमध्ये, डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. हे वाटण तुम्ही इतर भाज्यांना सुद्धा वापरू शकता, स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा एक 10 ते 15 दिवस बाहेरसुद्धा हे वाटण व्यवस्थित असं शेंगदाण्याची ज्या पद्धतीने आपण कूट बनवतो त्या पद्धतीने राहतं. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हिरवं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्या वाटणासाठी अद्रक, लसण, खोबरं, कढीपत्ता आणि भरपूर अशी मी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे. यामध्ये तुम्हाला पुदिन्याची पानं आवडत असतील तर ते टाकली तरी चालतील. आता यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला हे या पद्धतीने मी बारीक केलेलं आहे. अगदी बारीक असं हे वाटण बनवून घ्यायचं आहे. हे वाटण दोन्हीही आपली इथं तयार झालेली आहे. ही पूर्वतयारी म्हणून तुम्ही भाजी बनवण्याच्या आदल्या दिवशी सुद्धा हे वाटण बनवून ठेवू शकताय. आता इथं आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या ती मी चिरण्यापूर्वी स्वच्छ 1-2 पाण्यानं धुवून घेतलेले आहेत.
आता आपल्याला सुरुवातीला या भाज्या व्यवस्थित अशा थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. या भाज्या परतून घेतल्यामुळं काय होतं, भाजीची चव तर चांगली लागतेच, पण आपल्याला म्हणजे सेपरेट या शिजून घेण्याची किंवा कुकरला वाफलून घेण्याची अजिबात आवश्यकता लागत नाही आणि भाजी पण पटकन शिजली जाते. इथं मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आवश्यकतेनुसार 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला या भाज्या सगळ्याच परतून घ्यायच्या आहेत. या पद्धतीनं तुम्ही भोगीची भाजी नक्की ट्राय करा. तुम्ही पहिल्या वेळेस जरी ही भोगीची भाजी बनवत असाल तरी तुमची भाजी मराठवाडा किचनच्या पद्धतीनं तितकीच टेस्टी, अप्रतिम आणि खमंग, काहीतरी नवीन अशी तुम्हाला वेगळी चव नक्कीच जाणवेल. ही भोगीची भाजी बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे आणि अगदी मी छोट्या छोट्या तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर भाजी नक्कीच टेस्टी तर बनणारच. ज्या आपल्या हे सण वार किंवा मग रूढी परंपरा असतात त्या वारसा म्हणून आपल्याला आपल्या आई आजी पणजीकडून मिळालेल्या असतात आणि मग त्याच पुढं आपण जतन करून आपल्या पुढच्या पिढीला द्यायच्या असतात. या निमित्ताने भरपूर अशा पालेभाज्या म्हणा, कडधान्य किंवा मग जी कंदमुळे असतात, फुलभाज्या या सगळ्या आपल्या या सीझनमध्ये आहारात सुद्धा म्हणजे याचा समावेश होतो. आणि ह्या भाजीचं एक विशिष्ट असं महत्त्व आहे. ज्या इतर भाज्या असतात त्या आपण नेहमी बनवल्या जातात, पण ही एक मर्यादितच काळात विशिष्ट दिवशीच ही भाजी बनवली जाते, म्हणून याचं एक विशिष्ट महत्त्व आहे. या पद्धतीनं बघा इथं पूर्ण हे सगळं व्यवस्थित मी परतून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याला कलरसुद्धा अतिशय छान असा आलेला आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे, त्यासाठी इथं मी एक छोटा टोप घेतलेला आहे. तुमच्या म्हणजे गरजेनुसार तुम्ही कुठलंही भांडं वापरू शकताय. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. 1 वाटी बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकून घेतलेला आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. आता कांदा हा आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अगदी हलकासा कलर बदलेपर्यंत, तांबूस रंगाचा होईपर्यंत कांदा परतून घ्या. आणि कांदा परतून झाला की लगेच त्यामध्ये जे आपण हिरवं वाटण बनवून घेतलं होतं ते त्यामध्ये टाकून घ्या. आता हिरवं वाटण परतत असताना गॅसची फ्लेम ही थोडीशी कमी ठेवा, कारण या हिरव्या वाटणामधले आपण एकही साहित्य अजिबात परतून भाजून काहीही घेतलेलं नाही, त्यामुळे हिरवं वाटण आपल्याला अगदी मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. माझ्या व्हिडिओमध्ये मी रेसिपीमध्ये नेहमी सांगत असते, कुठलीही वाटणं म्हणजे परतून घेत असताना नेहमी ती मंद आचेवरच परतून घ्यावी, त्या पदार्थाची चव आणखीन जास्त वाढते. आता 1 वाटी बारीक चिरलेला इथं मी यामध्ये टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आता तुम्ही इथं कांदा टोमॅटो चिरून घेण्यापेक्षा तुम्हाला जर यामध्ये प्युरी करून टाकायची असेल तरी टाकली तरी चालेल.
आता कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतलं की जे आपण तीळ इथं आपण यामध्ये खसखस आणि तांदूळ घातलेले होते त्याचं सुद्धा वाटण यामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे. ते सुद्धा आता आपल्याला व्यवस्थित एक 5 मिनिट परतून घ्यायचं आहे. याला जास्त काही परतण्याची आवश्यकता नाही, ते आपण सुरुवातीलाच भाजून घेतलेलं आहे. पाव चमचा इथं बेडगी लाल मिरची पावडर, 1 चमचा गोडा मसाला, यामध्येच 2 चमचे साठवणीचा जो आपला काळा मसाला असतो तो टाकून घेतलेला आहे. पाव चमचा टाकून घेतलेली आहे हळद, 1 चमचा इथं टाकून घेतलेली आहे आपण धने पावडर टाकून घेतलेली आहे. आता व्यवस्थित मसालेसुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत. ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे आणि यामध्ये भरपूर अशी पोषक तत्व, गुणधर्म सगळ्याच गोष्टीनं ही परिपूर्ण असते. आता यामध्ये आपल्याला गरम केलेलं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित असं परत एकदा आपल्याला हे मसाले जे आपण वाटण घातलं होतं ते सगळं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. मसाले टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, त्यामुळे मसाले अजिबात खाली करपले जात नाहीत. इथं बघा तेल सुटेपर्यंत हे मसाले आपण परतून घेतलेले आहे आणि टोमॅटोसुद्धा आपला मौसूद असा वाफलून तयार झालेला आहे. आता ज्या आपण भाज्या परतून घेतलेल्या होत्या त्या पूर्ण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्याचं प्रमाण कमी जास्त करू शकताय किंवा इतर भाज्यासुद्धा यामध्ये ॲड करू शकताय. आता सगळं आपल्याला व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये गरम केलेलं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. थंड पाण्याचा अजिबात वापर करू नका. गरम पाणी अशा भाज्यामध्ये वापरल्यामुळे भाजीची चव नक्कीच वाढते. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याला एक उकळी घ्यायची आहे. भाज्यासुद्धा आपण परतून घेतल्यामुळे जास्त काही आपल्याला शिजवत बसण्याची अजिबात याला आवश्यकता भासणार नाही. एक हलकीशी उकळी आली की ही भाजी आपली तयार होईल. तर तयार झालेली आहे. गॅस बंद केलाय, वरतून टाकून घेतलेली आहे भरपूर अशी कोथिंबीर. तयार झालेली भाजी इथं मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याबरोबर खरपूस अशी भाजून घेतलेली तीळ लावून भाकरी. तर कशी वाटली तुम्हाला मैत्रिणींनो ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या वर्षीची भोगीची भाजी मात्र आपल्या मराठवाडा किचनच्या पद्धतीने बनवा. भाजी बनवल्यानंतर तुमचीसुद्धा तितकीच टेस्टी झालेली आहे का ते मात्र आपल्या मराठवाडा किचनला कमेंट करून सांगा. भाजी खाल्ल्यानंतर तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही, इतकी टेस्टी भाजी बनेल. चला मग मैत्रिणींनो, तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटू अशीच पुढील काहीतरी नवीन हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.